जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेची स्थापना ही कोकणातील पाच जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केली आहे. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, महिला सक्षमीकरण, शेतकऱ्यांचा विकास या सूत्रांवर संस्थेचं काम कोकणामध्ये जोमात सुरू आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत शासकीय सेवेत कोकणातील विद्यार्थी दिसले पाहिजेत, आमचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं मत जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा शिवसेना उपनेते यांनी व्यक्त केले. कोकण विभागात सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं पोलादपूर तालुक्यासाठी मोफत दवाखाना आणि मोफत रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उपनेते तथा जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. पोलादपूरच्या नरवीरांच्या भूमीत मोफत दवाखाना, मोफत रुग्णवाहिका यासोबतच मोफत संगणक प्रशिक्षण कक्ष संस्थेच्या मार्फत आपण सुरू केले आहे. या सुविधांचा उपयोग तळागाळातील गरीब गरजू भूमिपुत्रांना व्हावा हीच प्रामाणिक अपेक्षा आहे. या सुविधा देत असताना कोणतेही राजकारण होता कामा नये असं परखड मत यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाला संबोधित करताना युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांना श्रीवर्धन मतदारसंघामध्ये वैयक्तिक लक्ष देण्याची विनंती यावेळी केली. सोबतच आपल्या पाठी रायगडमधील युवा सेना मोठ्या ताकदीनं उभी राहील असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिलं. महाड एमआयडीसीतील बिर्ला ओपस या कंपनीकडून देण्यात येणारी कार्डियॅक अँब्युलन्स आपण आपल्या संघटनेच्या ताब्यात घ्यावी आणि त्यातून रुग्णांची सेवा करावी अशी विनंती याप्रसंगी विकास गोगावले यांनी उपनेते निलेश सांबरे यांना केली. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना जोडणारा पोलादपूर तालुका हे रायगड जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे. आंबेनळी घाट आणि कशेडी घाटात सातत्याने अपघात होत असतात. या अपघातग्रस्त रुग्णांना उपचारासाठी माणगाव, अलिबाग किंवा मुंबई या ठिकाणी उपचारासाठी घेऊन जावं लागतं. मात्र आपल्या संस्थेच्या माध्यमातून पोलादपूरमध्ये सुसज्ज मल्टीस्पेशालिटी रुग्णालय उभारण्यात आले तर त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची राहील अशी ग्वाही चंद्रकांत कळंबे यांनी दिली. यासह श्रीवर्धन, तळा, म्हसळा, रोहा या ठिकाणी आपण विशेष लक्ष दिल्यास रायगड लोकसभा मतदारसंघाचा पुढील खासदार हा शिवसेनेचाच असेल असा विश्वास यावेळी चंद्रकांत कळंबे यांनी व्यक्त केला.
साहेब, कोकणाच्या पाचही जिल्ह्यामध्ये जिजाऊचं काम प्रचंड वाढतं आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये आरोग्य क्लिनिक असेल, जनसंपर्क कार्यालय असेल, सोबतच संगणक प्रशिक्षण केंद्र असेल सुरू करण्यात आलेलं आहे. रुग्णवाहिका मोफत देण्यात आलेली आहे.
एकंदरीत काय सांगा?
जिजाऊची स्थापना, जिजाऊ संस्थेची स्थापना जी आम्ही कोकणच्या पाच जिल्ह्याचा सर्वांगीण विकासासाठी केलं आहे, मग ते आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, युवकांच्या रोजगाराचा विषय असेल, महिला सक्षमीकरण असेल, शेतकऱ्यांचा विकास असेल, त्या दृष्टीने काम सुरू आहे. नुकताच जून महिन्यामध्ये मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं हे कामाला स्पीड डबल आलेलं आहे. का जे उद्या शंभरचा स्पीड होता, आज दोनशेच्या स्पीडने गावोगावी काम होत आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन वही वाटप करून विद्यार्थ्यांना मोठी स्वप्न पाहण्याचं आवाहन केलं जातं. गावागावात जाऊन पालकांना सोबत घेऊन मुलांना आता मोठी स्वप्न दाखवा, आपली मुलं ही डॉक्टर झाली पाहिजेत, I I T सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये इंजिनियर झाले पाहिजेत. प्रशासनामध्ये अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला आपला माणूस बसला पाहिजे. जसं आपण बघितलं नुकताच यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये सतराशे पन्नास विद्यार्थ्यापैकी अकराशे ऐंशी विद्यार्थी जवळजवळ बिहार या एका राज्याचे आले, तर तसे आपल्या कोकणच्या पाच जिल्ह्याचे विद्यार्थी प्रशासनामध्ये मोठ्या पदावर बसले पाहिजेत. ही स्वप्न विद्यार्थ्यांना दाखवा आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, या भूमीत जी जी स्वप्न पाहू ती ती स्वप्न पूर्ण होतील हा मला विश्वास आहे. त्यामुळे तशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नुकताच इथे आमच्या संपर्क प्रमुखांनी किंवा विकास शेठ गोगावले यांनी रु रुग्णालयाची मागणी केली. आम्ही त्यांनाही आवाहन केलं की ज्याप्रमाणे पोलादपूर विधानसभेमध्ये तुमचे बेचाळीसपैकी एकोणचाळीस ग्रामपंचायत आहेत, त्याप्रमाणे आता नुकताच येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्रेसष्टपैकी पन्नास जिल्हा परिषद सदस्य आपले निवडून आणा. तुम्ही सांगाल त्या पद्धतीने अगदी ठाण्याच्या ज्युपिटरसारखं रुग्णालय या जिल्ह्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी निर्माण करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला, कुठल्या ब कुठल्याही भगिनीला आरोग्य सुविधे वाचून मृत्यू होणार नाही किंवा दवाखान्यासाठी त्यांना माहेरून आणलेलं सोनं गहाण टाकायला लागणार नाही किंवा दादाला जमीन विकायला लागणार नाही, अशी व्यवस्था करण्यात येईल.
साहेब, कालपासून आपण कोकण
युवतींना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतोय, तुम्ही स्वप्न मोठी पहा अशा प्रकारे आवाहन करतो का आता निव्वळ घरगडी म्हणून कोकणचा माणूस मुंबईला जाता कामा नये, ड्रायव्हर म्हणून जाता कामा नये, किंवा आपण कोकणाच्या माणसाने लढायचं आणि मुंबईच्या लोकांनी पैशांनी बंगले भरायचे, हे दिवस आता संपलेले. आता आपल्याला आपले बंगले उभे करायचे आहेत आणि आपल्या ताकदीवरती आपल्याला आपला माणूस मोठा करायचा आहे. आपल्याला तिथे बसलेल्या लोकांना मोठं करण्यासाठी आपलं आयुष्य नाही गेलं पाहिजे. नाहीतर लढणारा माणूस कोकणी, मरणारा माणूस कोकणी आणि पैसे कमावणारे भलतेच झेड सिक्युरिटीमध्ये फिरतात. हे चित्र बदलायचं आहे आपल्याला.